आदिशक्ती. महाराष्ट्रात आदिशक्तीची 3.5 शक्तिपीठं आहेत आणि या सर्व शक्तिपीठांचं दर्शन घेणं म्हणजे पुण्याचं कार्य मानलं जातं. हाच विचार मनात धरून श्री नवनाथ पठारे आणि सौ पूजा नवनाथ पठारे यांनी चंदननगर खराडी व परिसरातील माता भगिनींसाठी या 3.5 शक्तिपीठांचं दर्शन घडवण्याचं ठरवलं आणि इथूनच एका नव्या पर्वाला सुरुवात झाली. महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर. कोल्हापूरचे महालक्ष्मी मंदिर हे महाराष्ट्रात असलेल्या 3.5 शक्तिपीठांपैकी एक पूर्ण पीठ आहे. कोल्हापूरची आई अंबाबाईला महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणतात. आजही कोल्हापूरचे लोक या मंदिराला अंबाबाईचं मंदिर असंच संबोधतात. तुळजाभवानी तुळजापूर. तुळजापूरमधील तुळजाभवानी मंदिर हे 3.5 शक्तिपीठांपैकी एक पूर्ण पीठ आहे. इथे तुळजाभवानीचे प्राचीन देऊळ असून महाराष्ट्रातील धाराशिव जिल्ह्यात वसलेलं हे मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची कुलदेवी देखील हीच तुळजाभवानी आहे असं सांगितलं जातं. तसेच तुळजाभवानी देवी महाराष्ट्रातील अनेक कुटुंबांची कुलदैवत देखील आहे. या यात्रेच्या आयोजनामुळे अनेक महिलांना आपल्या कुलदेवतेचं दर्शन घडलं. रेणुका देवी माहूरगड. माहूरगडाची रेणुका देवी ही महाराष्ट्रातील अनेक परिवारांची कुलदेवी आहे. ही 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे. माहूरगड हे एक जागृत तीर्थक्षेत्र आहे. ही देवी श्री परशुरामांची आई म्हणून देखील ओळखली जाते. अशा या माहूरच्या रेणुका देवीचं दर्शन घडायला भाग्यच लागतं असं म्हणतात. सप्तशृंगी देवी नाशिक. या देवीचं तीर्थक्षेत्र महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धपीठ म्हणून ओळखलं जातं. निसर्गाच्या सानिध्यात असलेली ही सप्तशृंगी गडावरील सप्तशृंगी देवी उभ्या रूपात आहे. हिला ब्रह्मस्वरूपिणी देखील म्हणतात. हे ब्रह्मदेवाच्या कमंडलापासून निघालेल्या गिरिजा महानदीचे रूप तसेच महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वतीचे त्रिगुणात्मक असे स्वरूप म्हणजेच श्री सप्तशृंगी. उभ्या आयुष्यात एकदा तरी या शक्तिपीठांचं दर्शन करावं असं सांगितलं जातं, परंतु विविध कारणास्तव हे अनेकांना शक्य होत नाही. त्यामुळेच श्री नवनाथ पठारे आणि सौ पूजा नवनाथ पठारे यांनी स्वतः पुढाकार घेऊन चंदननगर खराडी व परिसरातील माता भगिनींना महाराष्ट्रातील सर्वच शक्तिपीठांचं दर्शन घडवायचं ठरवलं आणि ठरल्याप्रमाणे करूनही दाखवलं. जर आपल्या कार्यात प्रामाणिकपणा असेल तर साक्षात आदिमाया सुद्धा आपल्याला आशीर्वाद देत असते.
तोच आशीर्वाद सोबत घेऊन आणि आपल्या माता भगिनींच्या सहकार्यानेच श्री नवनाथ कौशल्या एकनाथ पठारे आणि सौ पूजा नवनाथ पठारे यांनी हे आयोजन करण्यासाठी पुढचं पाऊल टाकलं. त्यांच्या या अभ्यासपूर्वक आणि भावपूर्वक नियोजनाला सर्वांनी उत्तम साथ दिली आणि त्यामुळेच ही साडेतीन शक्तिपीठांची नियोजनपूर्वक यात्रा यशस्वीपणे संपन्न झाली.